धंदा स्वतःच्या पैशाने करायचा नसतो, ही गोष्ट खरी आहे. छत्रपती Shivaji Maharaj आंनी वयाच्या बाराव्या वर्षी फक्त छत्तीस हजार रुपयातून स्वराज्य सुरू केलं. राहिलेलं सगळं भागभांडवल मोगलांच्या बोकडांनी बसून वसूल केलं. मी तुम्हाला उद्योजक म्हणून चार गोष्टी सांगू इच्छितो. नंबर एक, कुठलाही धंदा करा, नोटपॅड दिले ना ते लिहायला दिले. धंदा करायचा पहिला मुद्दा प्रॉफिटेबिलिटी, त्यातलं मार्जिन काय याचा अभ्यास करा. नंबर दोन, त्याची स्कॅलेबिलिटी, त्याचा स्कोप, त्याला पुढे काय भविष्य आहे याचा अभ्यास करा. नंबर तीन, त्याच्या स्पीड ऑफ ट्रान्झॅक्शन काय याचा अभ्यास करा. आणि चौथं, त्या उद्योगामध्ये तुमचं स्वतःचं स्पेशल ऍडव्हान्टेज काय, म्हणजे तुमचं युनिकनेस काय. या चार गोष्टी असतील तर तुमचे आईबाप कोण आहेत, तुम्ही शिकला की नाही, शहरातून आला, ग्रामीण भागातून आला, बोलता येते की नाही, मुका आहे, काय प्रश्न पडत नाही. या चार गोष्टींवरती तुम्ही जगातला कुठलाही उद्योग करू शकता. उद्योग करायला फक्त अक्कल लागते, भांडवल लागत नाही. ओके, पहिला मुद्दा मला सांगायचा आहे मार्जिन, हे प्रॉफिटेबिलिटी. कुठलाही धंदा करताना प्रॉफिटेबिलिटी बघायची. Shivaji Maharajanच्या समोर तीन पर्याय होते. एक युद्ध, भरपूर इन्व्हेस्टमेंट, भरपूर मारामारी, भरपूर खर्च. फुली, हा उद्योग करायचाच नाही. आपण काय म्हणतो की आपल्या बापाला मोठं ऑफिस द्या, पाच पन्नास कर्मचारी द्या, मग मी धंदा करेल, जमणार नाही. युद्ध करायचं नाही. दुसरा पर्याय मोहीम, हजार माणसं पाच हजार माणसं घेऊन जायची, रात्रीचा छापा टाकायचा किंवा छोटं मी चकमक घडवायची आणि पैसे मिळवायचे. महाराजांना हे सुद्धा मान्य नाही. नंबर तीन, तिसरा पर्याय महाराजांसमोर छापा टाकणे. जायचं रात्रीचा सगळा कार्यक्रम करायचा, परत सकाळी हजर घरी. आपलं भारतीय इलेक्शन कसं आहे, एका रात्रीत सगळा खेळ. म्हणजे बाकीच्यांनी तीन तीन कोटी रुपये खर्च केले, अमित गोरखेंनी फक्त तीस हजार रुपये निवडणूक जिंकली आहे. याला म्हणतात प्रॉफिट मार्जिन. आणि त्यांची इलेक्शनची टॅगलाईन होती, बाकीचे पळतात बायकोसाठी, मी पळतो आईसाठी. जाहिरात कशी करायची हे पण शिका. माझा पहिला मुद्दा आहे प्रॉफिट मार्जिन. Shivaji Maharaj आंनी आयुष्यात लढाई फक्त चार केला, बाकीच्या काही मोहिमा केला. आणि आयुष्यात सगळ्यात जास्त छापा हा शब्द महाराजांच्या डिक्शनरीमध्ये आहे. छापा म्हणजे जायचं, डायरेक्ट ताब्यात घ्यायचं, मालामाल एका रात्रीत व्हायचं. सुरतेला महाराज गेले, सहा जानेवारी ते दहा जानेवारी चार दिवस होते. चार दिवसाच्या तो छापा पडला. महाराज परत आले पुण्याला. आपल्या मंत्र्याला विचारलं किती पैसे आणलेत आपण? ते म्हणले आपले सहाशे कर्मचारी मोजायला बसले तर चौदा महिने लागतील मोजायला. याला म्हणतात प्रॉफिट मार्जिन. आलं लक्षात? तुमच्या धंद्यात काय तुम्ही ठरवून घ्या. हा, आपण काय करतो मराठी माणसं, छापा शब्द डिक्शनरीतून गेला आणि धापा टाकणे हा कार्यक्रम आपण घ्यायचा. नुसतं राबतोय, नुसतं राबतोय. एक मिनिट झाला असेल ना, अजून चार मिनिट बाकी. नंबर दोन, नाही नाही, संधीचा गैरफायदा घेणारा Namdevrao Jadhav माणूस नाही. कारण असलं भाषण विनोद तावडे यांनी धनंजय दातारांनी ऐकलं होतं माझं सॅटर्डे क्लब मुंबई अश्वमेध कार्यक्रमामध्ये. धनंजय दातारांनी स्टेजवर येऊन माझा सत्कार केला की हा वक्ता कुठून आणला. ते प्रोफेशनल सगळं असतं बरं का आपलं. हा नाही, हे आपलं असंच केलं मैत्रीमध्ये. दुसरा मुद्दा मला सांगायचं स्कॅलेबिलिटी. स्कॅलेबिलिटी म्हणजे what is scope for your business, म्हणजे तुमच्या उद्योगाला उद्योगाला भविष्य काय आहे. आज धंदा चालेल, उद्या चालेल का? एक जमान्यात पीसीओ होता, नंतर काय झालं? एक जमान्यात झेरॉक्स होती, नंतर काय झालं? तुमचा धंदा जो तुम्ही चालू करणार आहे पुढे राहणार आहे का, याच्याबद्दल तुम्ही केलं पाहिजे. आणि तो धंदा तुम्ही एकटे करत बसणार आहे का? तुमच्या बायकोला शिकवा, मुलाला शिकवा, कर्मचाऱ्याला शिकवा, म्हणजे तुमच्या गरजेने सुद्धा तो धंदा चालला पाहिजे याची व्यवस्था मार्गी लावा. म्हणून Shivaji Maharaj सगळीकडे राहायला जात नव्हते, फक्त महत्वाची काम हातात घेतली. अफजल खान, शाहिस्ते खान, औरंगजेब अशी मोठी मोठी कस्टमर आपण बघायची. छोटा छोटा कस्टमर, नेताजी तुम जाओ, तानाजी तुम जाओ, बाजी तुम जाओ, धनाजी तुम जाओ. बडा हात मारने के लिए बडा दिमाग लगता है, याद रखो. आणि उद्योजकांनी फक्त डोकं चालवायचं असतं, हात चालवायचा नसतो. हात चालवायला कर्मचारी असतात ना, त्यांना कशाचा पगार द्यायचा, म्हणून त्यांनी हात चालवायचा, डोकं आपण चालवायचं. आपण उलट करतो, कर्मचाऱ्यांनी डोकं चालवायचं, आपण हात चालवायचं. तुला हे जमत नाही का, तुला हे कळत नाही का, बरोबर? स्कोप तुमच्या धंद्याला तुम्ही स्कोप करा, त्याच्यासाठी standardization, process, system, data, pilot मोडवरती तुमचा बिझनेस गेला पाहिजे. सुरुवातीला मालक तुम्हीच, मॅनेजर तुम्हीच, नेता तुम्हीच, मॅनेजर तुम्ही, सगळं शिपायापासून प्रिन्सिपल पर्यंत सगळे तुम्हीच. पण जशी संस्था वाढेल आपल्यातला नेता वेगळा करा, उद्योजक वेगळा करा आणि मॅनेजर वेगळा करा. नाही तर आयुष्यभर तेच करत बसतात तर तेच टपरी राहील. आणि मराठी माणसाचा एक फॉर्म्युला आहे बरं का, बापाची फॅक्टरी असेल तर नातू टपरी करतो, त्याची टपरी आणतो. बापाने आजोबाने त्याला मॉल काढून दिला तर नातू त्याला पण स्टॉल पर्यंत आणतो. आपल्याला गुजराती मारवाडी जैन लोकांना सांगत करायचे की बाप ने अगर मॉल दिया, स्टॉल दिया, मैं उसका मॉल करेगा, बाप ने मुझे अगर टपरी दिया तो मैं उसका फैक्ट्री करेगा. अंबानीच्या बापाकडे कुठं भांडवल होतं? त्यांनी लग्नातून भांडवल उभं केलं साहेब. कोकिलाबेनची लग्न ठरलं, त्यांनी विचारलं बाबाला, मुलगी काळी गोरी बुटकी ठेंगणी शिकली अशी विषय काय सांगू नका, हुंडा किती ठरलाय तेवढं सांगा. त्या हुंड्याच्या पठ्ठ्यांनी दोन हजार रुपये घेतले आणि त्याच्यावर रिलायन्स उभी केली. म्हणून मी हुंड्याचं समर्थन करत नाही. भांडवल कुठूनही उभं राहतं, फक्त भांडवल देणारी माणसं तुमच्यासोबत पाहिजे, भांडणारी नाही. माझा दुसरा मुद्दा मी संपवतो. तिसरा मुद्दा, स्पीड ऑफ ट्रान्झॅक्शन. तुमच्या धंद्यामध्ये स्पीड ऑफ ट्रान्झॅक्शन काय? तुमची काय अपेक्षा असते की मी पाच लाखाचा माल विकेल, दहा लाखाचा? काय नाही, दोन रुपयाची वस्तू विकून सुद्धा तुम्ही करोडपती होऊ शकता. फुकटची वस्तू विकून तुम्ही मालामाल होऊ शकता. फेसबुकने किती रुपये घेतले तुमच्याकडून? एक रुपया घेतलेला नाही. तुमच्याकडून व्हॉट्सअपने किती रुपये घेतले? एक रुपया घेतलेला नाही. पण जगातला सगळ्यात मोठा सौदा आहे का? Speed of transaction. करोडो लोक सेकंदाला हे पाठवतात, ते पाठवतात. त्यांनी एवढी सोय केली, नको असलेला सगळा मटेरियल लोक अपलोड करतात. आणि भारतात तर असे पडीत बरेच आहेत की नको असलेला सगळा मॅटर, त्याला शब्द आहे डाउनलोड.
जे लोड केल्यावर माणूस डाऊन होतो त्याला डाऊन लोड म्हणतात. काही देणं नाही घेणं नाही तरी लोक फेसबुक व्हॉट्सअपवर असतात आणि ते मालामाल झाला माल दुबळेपर. आणि एरवी काय करतो माहितीये का, बायकोला किचन मध्ये जेवायला मदत करतो बनवायला, आणि आम्हाला लावलंय कामाला की आमच्या बायका किचन मध्ये पण फ्रेंड रिक्वेस्ट आली. स्पीड ऑफ ट्रान्झॅक्शन, धंदा छोटा मोठा असा काही नसतो, त्याचं गणित सगळं आहे तुमच्या स्पीड ऑफ ट्रान्झॅक्शन वरती. म्हणजे तुम्ही वस्तू किती वाजता घेतली आणि किती वाजता विकली, कितीला घेतली कितीला विकली. पन्नास पैशाची वस्तू सुद्धा नऊशे कोटीच्या टर्नओव्हर करते. फुकटची वस्तू जगातला सगळ्यात मोठा सौदा करते. Shivaji Maharaj गणित माहित होतं, म्हणून मी Shivaji Maharajancha फॅन असल्यामुळे फक्त Shivaji Maharaj सांगतो बरं का, मला औरंगजेबाबद्दल जास्त काही माहित नाही. औरंगजेब महाराष्ट्रात आला स्वतः, साडेसहा वर्ष एक किल्ला जिंकायला लागला, रामशेज किल्ला. कॉन्फिडन्स वाढला, त्यांनी रायगडला वेढा टाकला, सहा महिने रायगड पडला किंवा फितुरीने ताब्यात घेतला. त्यांनी जिंजीला वेढा घातला, जिंजीला लागले आठ वर्ष. म्हणजे मोगलांचं स्पीड ऑफ ट्रान्झॅक्शन किती आहे? सहा वर्ष, आठ वर्ष, एक किल्ला. महाराजांनी सांगितलं मराठ्यांनी तुम्ही असला उद्योग करायचा नाही. किल्ला कुठला घ्यायचा आहे त्याची माहिती आणा, नकाशा आणा व्हॉट्सअपवरती, अंतर किती आहे नकाशा काढा, किल्लेदार कुठे झोपतो माहिती काढा, रात्रीच जायचं घोड्यावर, रात्री मुक्काम कुठे करायचा, मुक्काम पोस्ट किल्ल्याचा पायथा, रात्री बारा तीन वाजल्या डायरेक्ट वर जायचं मुंगळ्यासारखं, किल्लेदार ताब्यात घ्यायचा, किल्लीच दे म्हणायचं, विषय क्लोज. स्पीड ऑफ ट्रान्झॅक्शन फक्त थ्री आवर्स, आणि मोगलांना किती लागले? साडेसहा वर्ष, आठ वर्ष. म्हणून स्वराज्य वाढत वाढत गेलं. आणि हे स्पीडचं गणित त्यांनी एकट्यापुरतं नाही ठेवलं, त्यांनी संताजीला शिकवलं, धनाजीला शिकवलं, नेताजीला शिकवलं, तानाजीला शिकवलं. म्हणून तानाजीने सिंहगड रात्रीच घेतला ना. मराठी रात्रीच किल्ला काय घ्यायचे माहितीये का? कारण शत्रू झोपलेला असतोय, आपले बॅरिकेड्स कमी, स्पीड टॉपचं घेत किलोमीटर पुढे जायचं, ताब्यातच घ्यायचा, विषय क्लोज. आलं लक्षात? स्पीड ऑफ ट्रान्झॅक्शन, धंदा करायचा तर ट्रान्झॅक्शन वाढली पाहिजे. म्हणजे बघा, दूधवाले जास्त मालामाल होतात, पेपरवाले जास्त मालामाल होतात, कारण स्पीड ऑफ ट्रान्झॅक्शन. बघा, सकाळी चारला पेपर घ्यायचा, सातला विकून मोकळा, आहे की ना स्पीड ऑफ ट्रान्झॅक्शन? तीन तास. दूध घेतलं सकाळी, एक महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात एक मंत्री आहे, दुधाचा धंदा होता त्याचा, आपला मित्र आहे म्हणून जाहीर बाकी सगळं सांगत, पण त्याचा मुंबईत धंदा होता पन्नास हजार लिटर डेली. आमचा एक मित्र म्हणला काय परवडत असेल बरोबर, एक रुपया मार्जिन. अरे पण दोनच तासात पन्नास हजार ना, दिवसभर मोकळा, आता मंत्री झाला आहे. आणि क्रीम खाते त्याच्याकडे, पाण्यासारखा पैसा मिळू शकतो असं खाते. तो विषय आपल्याला सोडून द्या. स्पीड ऑफ ट्रान्झॅक्शन, धंद्यामध्ये वस्तू आली गेली, वस्तू आली गेली, हे जेवढं वाढेल तेवढं तुम्ही पटपट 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 मोठं होता. आपण काय करतो माहिती का, दहा रुपयाची वस्तू वीसलाच विकेल, म्हणजे वीस वर्षांनी विकेल, पुन्हा होणार नाही.
ते सिंधी मारवाडी लोक, त्यांच्याकडे भांडवल नव्हतं. त्यावेळेस पुण्यात आले ना इकडे पिंपरीला, उल्हासनगरला, त्यांच्याकडे भांडवल नव्हतं. त्यांनी काय केलं, जगातलं इनोव्हेटिव्ह प्रोडक्ट काढलं, बॉबी. आणि बॉबी घरोघर विकल्या, हायवेला विकल्या. नंतर त्यांनी लेमनची गोळी काढली, त्यांनी ते दूध गोळी काढली. पाच पैशाची वस्तू विकून आज मी परवा त्या ग्रँड ह्याच्यामध्ये एक हॉटेलमध्ये गेलतो, मालक बघितला ललवाणी आणि आमचा माणूस अनवाणी. काय स्पीड ऑफ ट्रान्झॅक्शन कळलंच नाही. बॉब्या विकून, गोळ्या बिस्किट विकून सुद्धा माणसांनी पाचशे पाचशे कोटीचे हॉटेल काढली, कारण स्पीड ऑफ ट्रान्झॅक्शन. म्हणून Shivaji Maharaj आंनी चारशे बावीस किल्ले जिंकले, तीन लाखाचं लष्कर उभं केलं. आणि आम्ही काय करतो, Shivaji Maharaj चौकात, आम्ही चौकीत, क्लोज. नसतं मारावा. कोणीतरी मला सांगितलं वाटतं, तुम्ही सांगितलं ना की उद्योजक ते काळात ते असे हे ब्रेसलेट, चेन वगैरे हे असले उद्योग करायचे नसतात. कळलं? माझा एक मिनिट शिल्लक आहे का? चार झाले असतील. ठीक आहे, तिसरा मुद्दा कळला, स्पीड ऑफ ट्रान्झॅक्शन. तुमच्या कामाचा वेग, तुमच्या धंद्याचा वेग हा विजेशी भिडणारा वेग असला पाहिजे. वस्तू आली, वस्तू विकली, वस्तू आली, वस्तू विकली. म्हणून वडापाववाले श्रीमंत होतात, दूधवाले श्रीमंत होतात, गोळ्या बिस्किटवाले श्रीमंत होतात. आणि जे कम्प्युटर विकत बसतील, पन्नास लाखाचाच विकेल, मशीनच विकेल, असे मोठे वस्तूवर लक्ष केंद्रित करू नका. छोटी वस्तू सुद्धा तुम्हाला मोठं फ्युचर देऊ शकते. म्हणून पाच पैशाच्या वस्तूपासून पण करोडपती होता येतं आणि विमान विकून सुद्धा करोडपती होता येतं. त्यामुळे असे असेल ना तुमच्या डोक्यात की मोठा धंदा म्हणजे मोठं फ्युचर, असं काही नाही. छोट्या धंद्यात सुद्धा मोठं फ्युचर. बघा ना, ह्यांनी केलं ना शिबिर घेऊन घेऊन सतरा लाख रुपये उभे केले ना त्या काळामध्ये, तेव्हा ही संस्था उभी राहिली. म्हणून धंदा कुठलाही मोठा, आपल्या डोक्यातून हे काढून टाका, छोटा आणि मोठा नसतो. धंदा हा धंदा असतो, उद्योग हा उद्योग असतो. आपण फक्त उद्योग करायचा, धंदे करायचे नाही. आपण लोन घेतो कशासाठी आपल्याला माहिती. शेतकरी का मरतोय तुम्हाला स्पष्ट कळत असेल. त्यांना असं वाटतं कोणतरी येईल, आम्हाला कर्ज देईल, तर ते माफ होईल. शेतकऱ्यांनी कर्ज घेणं बंद करेल ना, त्या दिवशी तो उभा राहील, असं माझं व्यक्तिगत मत आहे. शेवटचा मुद्दा मला जो सांगायचा आहे तो आहे तुमच्या धंद्यामध्ये तुमचं स्वतःचं युनिकनेस, तुमचं वेगळेपण काय आहे. लोकांनी तुमच्या दुकानातून का घ्यावं, लोकांनी तुमच्याकडून वस्तू का घ्यावी, याचं काय स्पेशल कारण आहे की नाही? लोकांनी तुमच्याकडून वस्तू का घ्यायला पाहिजे? बचत गटाने म्हणून म्हणून घ्यायचं, साहेब मी महिला आहे म्हणून घ्यायचं, साहेब मी अपंग आहे म्हणून घ्यायचं, साहेब मी ग्रामीण भागातून आलोय म्हणून घ्यायचं. क्वालिटी ठोक के दो और पैसा ठोक के दो. कळलं? तुमच्याकडे वेगळं काहीतरी पाहिजे. Shivaji Maharaj काय वेगळं होतं? Shivaji Maharaj काहीतरी वेगळं होतं ना, तुमच्या लक्षात आहे का? मोगलांकडे बाकीचे सगळे सगळे राजे राजवाडे लढाई करायचं म्हणलं की लाखभर लष्कर बाहेर काढायचे, पन्नास हजार लाखभर तोफा बिफा बाहेर काढायचे, एखाद्या किल्ल्याला वेढा घालायचा, सहा महिने वेढा टाकायचा, मग तोफा धडाधड वाजायच्या, तो बुरुज पडायचा, मग हे किल्ल्यावर चढायचे आणि मग तो किल्ला जिंकायचे. महाराज म्हणले हे लफडा नाही म्हणताय, हे लफडायच नाही म्हणताय, कारण जर तुमचा चौथा मुद्दा चुकला तर पहिले तिन्ही मुद्दे नील होतात. तुमचं मार्जिन पण निघून जातं, तुमचं स्पीड ऑफ ट्रान्झॅक्शन पण निघून जातं आणि तुमचा स्कोप पण निघून जातो. कारण तुम्ही जर जंक ऍक्टिव्हिटीत अडकून पडले, नको त्या कामात तुम्ही अडकून पडले तर तुमचं फ्युचर सुद्धा अडकून पडतं. म्हणून पहिले तीन मुद्दे हे चौथ्या मुद्द्यावर अवलंबून आहेत. Shivaji Maharaj आंनी लष्कराला आदेश दिला, आपण तोफखाना हा प्रकार वापरायचाच नाही. आणि तुम्ही जाणार रात्रीचे, तोफा चालवायला त्यांना दिसलं तर पाहिजे. तुम्ही रात्रीचे जाणार आहे, रात्रीचे जाणार आहे तर तोफा चालवायची गरज नाही. बरं, तुम्हाला जर किल्ला घ्यायची गरज पडली तर तुम्ही तोफा सोबत न्यायचे नाही. तुम्ही तोफा लावणार, सहा महिने तुमचे जाणार, माणसं वाढणार, तुम्ही अर्धा किल्ला पाडणार आणि तो जे उद्या जिंकला तर त्या किल्ल्याची दुरुस्ती तुमचा बाप करणार. महाराजांना डॅमेज मेंटेनन्स कॉस्ट असलेलं लफडं नकोय, रेडीमेड वस्तू पाहिजे. किल्ला आहे तसा ताब्यात येईल. आलं लक्षात? किल्ला पाडायचा नाही, तट पाडायचा नाही, त्याची एक वीट सुद्धा पाडायची नाही, डायरेक्ट घोरपडीसारखं जायचं, किल्ला ताब्यात यायचा ऍज it is. म्हणजे मेंटेनन्स कॉस्ट शून्य, ऑपरेशन कॉस्ट शून्य आणि प्रॉफिट मार्जिन शंभर टक्के. शत्रूचा माणूस मारला का, एक वीट पाडली का, एक भिंत पाडली का, काय नुकसान केलं का? ह्याला म्हणतात युनिकनेस, इतरांपेक्षा वेगळं. आणि काय होतं माहितीये का, तोफखाना सोबत घेतला ना की लष्कराचं स्पीड कमी होतं, स्पीड कमी झालं तुमचा एक्सपेन्स वाढतो, एक्सपेन्स वाढला की तुमचं प्रॉफिट मार्जिन कमी होतं. म्हणजे पहिला मुद्दा मार्जिन हे गेलं, दुसरा मुद्दा स्पीड ऑफ ट्रान्झॅक्शन गेलं, तिसरा मुद्दा तुमचं जे ऍडव्हान्टेज मिळेल किंवा बाकीच्या काय गोष्टी आहेत त्या तुमच्या निघून जाणार. आणि म्हणून तुम्ही कुठलाही धंदा करत असताना तुम्ही तुमचं युनिकनेस, वेगळेपण, इतरांपेक्षा विशेष असं काहीतरी जोपासा, तुम्हाला कुठल्याही धंद्यात फ्युचर आहे असं मला वाटतं. मी अनुलोम आणि हे सगळे सभासद यांचा आभार मानतो. धन्यवाद.